नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण भेंडी मसाला बनवणार आहोत. माझ्या रेसिपीला स्किप न करता पूर्ण बघा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. खमंग अशी भेंडी आज आपण विदर्भ स्पेशल चॅनलमध्ये बनवणार आहोत. आपल्याला भेंडी मसाला बनवण्यासाठी काय काय मसाले लागणार आहे ते आपण आता बघणार आहोत. पावभर आपल्याला भेंडी लागेल. मसाल्यामध्ये आपल्याला 1 चम्मच मिरची पावडर लागेल, जीरा लागेल 1 छोटा चम्मच, मीठ लागेल चवीनुसार, धने पावडर लागेल आपल्याला 1 चम्मच, गरम मसाला लागेल 1 चम्मच, हळद लागेल आपल्याला 1 चम्मच, बेसन लागेल आणि सुकं खोबरं भाजून वाटून केलेलं पावडर ते लागेल आणि शेंगदाण्याचं कूट लागेल आपल्याला. आता आपण मसाला भरण्यासाठी भेंडी आता अशी कापून घेणार आहोत. सगळ्या भेंडींना आपण स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे आणि अशी मधून आपण सगळ्या भेंडी कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण आता सगळ्या भेंडी कापून घेतलेल्या आहे. आता आपण सगळे मसाले एकत्र करून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडीमध्ये भरण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडी लसूण टाकून घेणार आहोत आणि ते सगळं एकत्र मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, चवीला छान लागते भेंडी आपली. सगळे जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेले आहे. आपण हा मसाला आता भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एक एक भेंडीमध्ये मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे सगळ्या भेंडीमध्ये आपण मसाला भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर टाकलेला आहे 3 चम्मच तेल आणि आपण आता भेंडी फ्राय करायला टाकणार आहोत. तर भेंडी आपल्याला उलट्या साईडनीच टाकायची आहे, जेणेकरून या साईडनी टाकली तर भेंडीमधला मसाला पडणार नाही आणि भेंडी छान फ्राय होईल. अशा प्रकारे या साईडला आपल्याला 5 मिनिटं भेंडी फ्राय होऊ द्यायचा आहे. भेंडी फ्राय आपल्याला आपण आता सगळ्या भेंडीला अशी पलटी करून घेणार आहोत. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.